नमस्कार, अजून एका व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचे मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे ना तो एका प्रश्नावर आहे, जो प्रश्न मला बरेचदा विचारला जातो की ताई केकची ऑर्डर कशा वाढवायच्या आणि ह्याच्यामध्ये माझ्यासुद्धा ऑर्डरी कशा वाढत गेल्या ना त्याबद्दल मी तुमच्याबरोबर थोड्याशा टिप्स शेअर करणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या व्लॉगमध्ये ना मी तुमच्याबरोबर ना माझं मॉर्निंग डेली रुटीन शेअर करणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा सकाळचे सात वाजलेले आहेत, आंघोळ वगैरे झालीच थोडीशी, मीही तयार झाली आणि माझी सकाळची सुरुवात ना मिस्टरांचा डबा तयार करण्यापासूनच होते. आज दिवसभरात ना आपल्याला बरीचशीच कामं आहेत, आपल्याला केकचेही ऑर्डर आहेत आणि घरातील बाकीची कामं. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता तयारी करत होती ना तेव्हाच माझ्या ध्यानात आलं की कालच मी ना नेल एक्सटेन्शन केलं आहे, घरीच केलं आहे मी पहिल्यांदा आणि त्याच्यावर ना नेल पॉलिशीच लावलं नाही, तर म्हटलं चला आता लागलंच लावून घ्यावं, परत सगळ्या कामाच्या गोंधळात राहून जाईल. मी नेहमी ना blue heaven colour glaze यांच्या कंपनीचीच नेलपेंट वापरते आणि ह्या नेलपेंटमध्ये ना आपल्याला बोल्ड, स्लिमर, मेटॅलिक, पास्टल यासारखे ना forty eight plus shade available आहेत. हे बघा नेलपेंट लावून ना एकदम छान नखं दिसत आहेत आणि नेलपेंटचा कलरसुद्धा खूपच छान आहे. नेलपेंट तर लावलंय पण आपल्या घरातल्या कामाने ना किती वेळ नाकावर टिकून राहतं हे बघूया आपण. आता रोजच्या ह्या कामाच्या व्यापात ना घरातल्या काही काही गोष्टी संपलेल्या माहीतच पडत नाही, म्हणजे ध्यानातच येत नाही की आणायचे आहे ते. तसंच बघा आज चायपत्तीचं बी झालं, नेमकी माझी चहापूड संपल्या आणि सकाळ सकाळचं तर पहिला चहाची आठवण येते. तर आता म्हटलं चहा राहू दे, आता कॉफी बनवते. चला तर आता पटकन मी कणिक पण भिजवून घेते, कारण परत खूपच गडबड होती, मिस्टरांच्या कामावर जायचं टाईम पण होईल.
आता आपली कणिक वगैरे भिजवून झालेली आहे, डब्याची सर्व तयार झाली आणि डब्याला ना भाजी मी घेवड्याची शेंग करणार आहे, जी मिस्टरांना खूपच आवडते आणि त्यांना ना एकदम सिंपल पद्धतीत आवडते. नुसतं आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट आणि चटणी मीठ आणि हळद घालून भाजी करते ती आणि तशा पद्धतीने ना त्यांना खूपच आवडते. आणि ही भाजी करायसाठी ना मी एक चमचा तेल घातलं, त्याच्यात थोडीशी हळद घातली आणि नंतर ना घेवड्याची शेंग निवडलेली टाकून चांगली तेलात भाजली आणि भाजतानाच त्याच्यात चवीनुसार मीठ पण ॲड केलं.
आता
शेंग चांगली तेलात भाजली ना की त्याच्यात थोडंसं लाल तिखट घालून एक टोमॅटो घात आणि परत एकदा चांगलं हलवून शिनी ना थोडंसं पाणी ओतून ना मस्तपैकी झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजून दिली. आता शेंग शिजल्यानंतर ना त्याच्यात एक चमचा शेंगदाण्याचं कूट घातलं आणि आमच्यात तर बघा अशी साधी सिंपल शेंग ना खूपच आवडते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. छानशी भाजी तयार झाली घेवड्याची शेंग. आता चपाती भाजी तयार झाली ना की पटकन मिस्टरांचा डबा भरून सुद्धा साईडला ठेवला, नाहीतर का नाही त्यांची खूपच गडबड होते. झाकण कुठं ठेवलं? आणि जेवढी बघा स्वयंपाकाची भांडी पडली होती ना ती मी पटकन घासायला घेतली, कारण नंतर ना केकची ऑर्डर करताना सुद्धा केकची पण बरीचशीच भांडी पडते, ते एकदम जर भांडी बघितली ना तर मग खूपच कंटाळा येतो भांडी घासायचा, म्हणून ना जशी भांडी पडतात ना तशी मी घासून रिकामी होते. आता आपली सर्व बाकीची कामं झाली आहेत, आता इथून पुढे ना केकची ऑर्डरलाही सुरुवात करायची आहे आणि त्याचबरोबर ना आपण गप्पाही मारूया आपल्या ठरलेल्या विषयावर. आता आपल्या किचनमधला एवढा ना रामराडा आवरून शिनी मला वाटलं पण नाही की माझ्या नकावरचं हे नेलपेंट ना जसं आहे तसंच राहील आणि ह्याची शाईनसुद्धा बघा अजिबात कमी झालेली नाही. तुम्हाला पण जर हे blue heaven colour glaze nail paint घ्यायचं असेल ना तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा आणि प्रोडक्टसुद्धा टॅग करते, तिथे जाऊन नक्की चेकआउट करा. चला तर मग आता आपले केक ना काही क्रमकोड करून ठेवले होते आणि काहींचे आपल्याला डिझाईनही बनवायचे होते, तर चला सुरुवात करूया. तर आजच्या ऑर्डरमधला हा आपला बेंटो केक आहे. तर आजच्या आहेत ना आपल्या बहुतेक ऑर्डर सगळ्या कंप्लीट झाल्या त्या. आणि एक प्रश्न आपल्या बऱ्याच व्हिडिओला येत होत्या की ताई केकच्या ऑर्डर कशा वाढवायच्या, तर चला म्हटलं त्याच विषयावर जरासं तुमच्याबरोबर बोलूया. आता मी तर बघा त्याच्याविषयी ना तुम्हाला थोड्याशा टिप्स वगैरे जराशी माहिती देऊ शकते, त्याच्या व्यतिरिक्त तर काही करू शकत नाही. आणि जर आपला बिझनेस वाढवायचा असेल ना तर आपल्याकडे बघा आता पर्याय म्हणजे आपल्यापाशी मोबाईल आहे, तर सोशल मीडियाचा आपण होता होईल एवढा वापर करू शकतो. होम बेकर म्हटलं ना की आपल्याला काय कंटिन्यू रोजच्या रोज ऑर्डर असते ते असं नाही. आणि पहिल्यांदा तर जेव्हा आपण नवीन बेकिंगचं काम चालू करतो ना तेव्हा आपल्याला रोज ऑर्डर नसते, त्याच कधीतरी एखादी ऑर्डर येते. आता बिझनेस वाढवायचं म्हटलं ना की मार्केटिंग खूप महत्त्वाचं आहे. आता मार्केटिंग म्हणजे काय, तर आपण आपल्या मोबाईलवर रोजच्या रोज स्टेटस ठेवू शकतो, आपले जेवढे ओळखीचे आहेत ना त्यांना सांगू शकतो की मी केक बनवते, तुम्ही माझ्याकडे असेल तर ऑर्डर द्या. आणि हो, आपण ना आपल्या एरियामध्ये बॅनरसुद्धा लावू शकतो, त्याच्यावर तुम्ही लिहू शकता की आमच्या इकडे ना फ्रेश तुम्हाला होममेड केक भेटतील.
आणि आजकाल ना होम बेकरला भरपूर डिमांड आहे. बहुतेक लोक ना होम बेकरकडनंच केक घेणं ना प्रिपेअर करते ती. आणि बहुतेक आता ना सगळ्यांनाच माहीत आहे की होम बेकरकडे ना फ्रेश आणि ताजे त्यांच्या ऑर्डरनुसार केक बनवून भेटते ती. म्हणूनच बघा ना आपण मार्केटिंग केल्याशिवाय लोकांना सुद्धा माहीत पडत नाही की आपण केक बनवतोय ती. आणि अजून एक पर्याय आहे बघा, तुम्ही इंस्टाग्रामवर यूट्यूबवर तुमचे व्हिडिओ टाकून ना त्याची तशी सुद्धा पब्लिसिटी करू शकता, जशी मी केली. आणि मला ना आजकाल भरपूर ऑर्डर आपल्या इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूबवरूनच येते त्या. जेव्हा माझा यूट्यूब चॅनल नव्हता ना तेव्हा मला ना माउथ पब्लिसिटीनं जास्त ऑर्डर यायच्या. म्हणजे एखादं जर केक नेला ना त्यांना खूप आवडायचा, मग आजूबाजूसुद्धा विचारायच्या आवर्जून की केक तुम्ही कुठून आणला, आणि अशा प्रकारे ना माझ्या खूपच ऑर्डर वाढायच्या. आणि दुसरा मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ना आपल्या केकची क्वालिटी ही तेवढीच आपण चांगली ठेवली पाहिजे, जेणेकरून तेच कस्टमर परतसुद्धा आपल्याकडेच केक घ्यायला आलं पाहिजे. मग आता ना माझ्याकडे ना माझ्या आजूबाजूचे असे बरेचसेच कस्टमर आहेत जे नेहमी माझ्याकडूनच केकची ऑर्डर घेते ती. आता मला जेवढं शक्य होतं ना तेवढ्या मी तुमच्यापाशी पॉईंट मांडायचा प्रयत्न केला आहे. आणि अजूनही जर आपल्यातल्या काही ताईंना जर अजून काय माहिती असेल ना तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यामुळे काय होईल, मला पण फायदा होईल, प्लस आपल्या ताईंनासुद्धा फायदा होईल ज्या माझे व्हिडिओ बघते त्या. चला तर मग तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.